आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी.
जिल्हा परिषद प्राथमिक कन्नड शाळा तेली वस्ती व अंगणवाडी केंद्र क्रमांक अठ्ठेचाळीस उटगी तालुका जत या शाळेत आषाढवारी निमित्त शालेय विद्यार्थी वारकरी दिंडी व ग्रंथदिंडी काढण्यात आली. शाळेचे मुख्याध्यापक श्री अशोक मुचंडी आणि अंगणवाडी सेविका सौ चन्नक्का हिरेमठ व शाबीर मुल्ला मदतनीस यांच्या मार्गदर्शनाखाली प्रसंगो प्रसंगोपात सोपे उपक्रम अंतर्गत विद्यार्थ्यांना टाकाऊ पुठ्ठ्यापासून टिकाऊ, सुंदर, आकर्षक अशी पालखी तयार केली. पालखीला शिक्षक मुलांच्या मदतीने विविध फुलांनी सजवून पालखीमध्ये श्री विठ्ठल रुक्मिणीचे फोटो व ग्रंथ ठेवण्यात आले होते. विठुरायाच्या जयघोषात उटगी तेली वस्तीवर येऊ घेऊन भक्तिमय वातावरणात शिक्षक, विद्यार्थी व पालकांनी मिरवणूक काढली. याप्रसंगी पालकांनी फुगडी खेळाचा आनंद लुटला. वारीचे निशाण, टाळ संगमाने वातावरणास भक्तिमय झालेले दिसून आले. याप्रसंगी शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष श्री निलप्पा तेली, श्री रायगोण तेली, श्री सायाप्पा तेली, श्री सिद्धू बिरादार, सौ शिल्पा तेली, अनिता कोळगेरी, अश्विनी तेली, पार्वती सुडगाडी, रक्षिता स्वामी, माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Lokdhara मराठी न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.